नमस्कार, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2026 हे वर्ष मीन राशीसाठी राशी भविष्य कसे घेऊन येणार आहे, तर एक सखोल आणि सविस्तर विश्लेषण पाहूया. तर 2026 हे वर्ष मीन राशीच्या जातकांसाठी आंतरिक शक्तीचा शोध, आध्यात्मिक विकास आणि जीवनात शिस्त लावणारे ठरेल. वर्षाच्या सुरुवातीला शनीची तुमच्या राशीत उपस्थिती म्हणजे साडेसातीचा दुसरा टप्पा तुम्हाला जबाबदाऱ्यांची जाणीव करून देईल. हे वर्ष तुम्हाला अनेक महत्त्वाचे धडे शिकवेल आणि भविष्यासाठी तयार करेल. करिअर आणि प्रोफेशनच्या दृष्टीने हे वर्ष स्थिर आणि प्रगतशील असेल, परंतु त्यासाठी कठोर परिश्रम आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी तुमची मेहनत आणि समर्पण दिसून येईल. तुम्ही घाई न करता हळूहळू निश्चित प्रगती कराल. वर्षाच्या पहिल्या सहामाहीत तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. तुम्हाला नवीन आणि आव्हानात्मक जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्या तुम्ही यशस्वीरित्या पार पाडाल. जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी एप्रिल ते जुलै दरम्यानच चांगल्या संधी उपलब्ध होतील. व्यवसाय विस्तार करण्यासाठी चांगले वर्ष आहे. भागीदारीच्या व्यवसायात पारदर्शकता ठेवा आणि कायदेशीर कागदपत्रांची पडताळणी करा. वर्षाच्या उत्तरार्धात काही छोटे अडथळे येऊ शकतात, परंतु त्यावर मात कराल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. उत्पन्न वाढण्याचे संकेत आहेत. शनी तुम्हाला बचतीचे महत्त्व शिकवेल. तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान काही अनपेक्षित खर्च समोर येऊ शकतात. शेअर बाजारात गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घेणे उचित राहील. आरोग्याच्या दृष्टीने अतिरिक्त काळजी घेणे आवश्यक आहे. साडेसातीचा परिणाम थकवा, निद्रानाश, मानसिक तणाव जाणवू शकतो. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. जुनाट आजारांकडे लक्ष द्या. नातेसंबंधाच्या बाबतीत स्थिरता आणि परिपक्वता आणेल. प्रेमसंबंधात खोली आणि गांभीर्य येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत अधिक गंभीर व्हाल. नाते पुढे नेण्याचा विचार करू शकाल. वैवाहिक जीवन सुखकर राहील. जीवनसाथीचे पूर्ण सहकार्य मिळेल. कुटुंबातील वातावरण चांगले प्रसन्न राहील. काही कुटुंबातील वाद सोडवण्यासाठी तुमची भूमिका महत्त्वाची ठरेल. विद्यार्थ्यांसाठी 2026 हे वर्ष कठोर परिश्रम आणि एकाग्रतेची मागणी करते. शनीची स्थिती तुम्हाला अभ्यासात शिस्त आणि गांभीर्य आणण्यास मदत करेल, त्यामुळे एकाग्रता वाढेल. उच्च शिक्षण किंवा परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वर्षाचा मध्य आणि उत्तरार्ध अनुकूल आहे. या वर्षासाठी काही ज्योतिषीय उपाय तुम्हाला सांगणार आहे, तर काय ते पाहूया. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि शनी चालिसाचा पाठ करा. पुढचा उपाय, गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करा आणि पिवळे वस्त्र परिधान करा. गरजू लोकांना मदत करा, अन्नदान करा. तर हे आहे 2026साठी मीन राशीच्या जातकांचे राशी भविष्य. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक अँड शेअर करा. सबस्क्राईब अजून चॅनलला केले नसेल तर जरूर करा आणि अचूक मार्गदर्शनासाठी हवे तर ज्योतिषतज्ञांचा सल्ला घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.